राहुरीत बुवासिंद बाबा मंदिरामध्ये पादुका बसवल्यानं प्रशासन हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वाद. हिंदुत्ववादी तरुणांनी आक्रमक भूमिका घेत मंदिरात बसविल्या पादुका. राहुरी शहरातील बुवासिंद बाबा मंदिर परिसरात आज रविवार दिनांक 11 जानेवारी रोजी पादुका ठेवण्याच्या मुद्द्यावरून हिंदुत्ववादी तरुण आणि प्रशासन यांच्यामध्ये वाद निर्माण झाल्यानं काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनं मंदिर परिसरामध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. आज सकाळी बुवासिंद बाबा मंदिरामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या उपस्थितीमध्ये आरती संपन्न झाली. आरतीनंतर मंदिर परिसरात ठेवलेल्या पादुका हटविण्याचा निर्णय प्रशासनानं घेतल्यानं या वादाला तोंड फुटलं. प्रशासनाच्या या निर्णयाला विरोध करत हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. यावेळी संघटनेचे कार्यकर्ते, प्रशासन यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. परिणामी मंदिर परिसरात काही काळ तणाव आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. आज सकाळपासूनच मालक बुवासिंद बाबा यांच्या मंदिरापासून निघालेल्या धर्मजागरण रथाला प्रशासनाकडून अडथळा आणण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप देखील हिंदुत्ववादी संघटनेनं केला आहे. या संघटनेमुळं संतप्त झालेल्या हिंदुत्ववादी तरुणांनी बुवासिंद बाबा मंदिर परिसरात पादुका ठेवत अनेक सिद्ध महंतांच्या हस्ते महाआरती केली. या धार्मिक कार्यक्रमास माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि भाजप युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी उपस्थिती लावली होती. या महाआरतीनंतर पुन्हा एकदा पादुका हटवण्याच्या मुद्द्यावरून प्रशासन आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये वाद उफाळून आला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी प्रशासनाकडून बुवासिंद बाबा मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रशासनानं पादुका हटवण्याचा प्रयत्न केला असला तरी हिंदुत्ववादी संघटनेच्या ठाम भूमिकेनं तो प्रयत्न अयशस्वी ठरला. संपूर्ण घटनेदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन सतर्क होतं. या घटनेनंतर प्रशासन पुढील काळात कोणती भूमिका घेणार, तसेच हिंदुत्ववादी संघटना पुढील आंदोलनात्मक पावले उचलणार आहेत का, याकडं तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. SR24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.